नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सोयाबीनचा भाव खुल्या बाजारात हमीभावापेक्षा वाढण्याची शक्यता पुढील काही महिने तरी दिसत नाही. त्यामुळं शेतकऱ्यांना किमान हमीभाव तरी मिळावा अशी अपेक्षा आहे. पण हमीभावानं खरेदी खूपच धीम्या गतीनं सुरू आहे. राज्यात 14 लाख 13 हजार टन खरेदीचं उद्दिष्ट आहे, पण मुदत संपेपर्यंत सध्याच्या गतीनं 5 लाख टनांची खरेदी होईल की नाही याची शंका आहे. असं झालं तर आपल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात सोयाबीन खुल्या बाजारात कमी भावातच विकावं लागेल. त्यामुळं सरकारनं शेतकऱ्यांची नोंदणी आणि सोयाबीन विक्रीसाठी मुदत वाढवावी अशी मागणी शेतकरी करतायत. असं केलं तर शेतकऱ्यांना आणखी काही प्रमाणात सोयाबीन हमीभावानं विकता येईल. परंतु सरकारची मानसिकता ही वेगळ्या पद्धतीनं दिसते. तरीही सरकारनं शेतकऱ्यांच्या हितासाठी मुदत वाढवावी अशी अपेक्षा तर आपण करू शकतो. राज्यात आतापर्यंत 2.5 लाख टनांच्या दरम्यान सोयाबीनची खरेदी झाली आहे. हमीभावानं सोयाबीन विक्रीसाठी शेतकऱ्यांना 31 डिसेंबरपर्यंत नोंदणीची मुदत आहे, तर खरेदी 12 जानेवारीपर्यंत चालणार आहे. पण शेतकऱ्यांची नोंदणी करण्यातच अडचणी येत आहेत. वेळेत नोंदणी होत नसल्याचं केंद्र चालक खुद्द सांगतायत. शेतकऱ्यांची नोंदणी करण्यासाठी केंद्रानं जे पोर्टल सुरू केलं त्यात अनेक अडचणी येत आहेत, त्यामुळे वेळेत नोंदणी होत नाही. त्यामुळे आतापर्यंत केवळ 5.5 लाखांच्या दरम्यानच शेतकऱ्यांची नोंदणी झाली आहे. राज्यातील सोयाबीन उत्पादकांची संख्या पाहता ही नोंदणी खूपच कमी आहे. शेतकऱ्यांना नाफेडला सोयाबीन द्यायचं नाही हा देखील विषय नाही आहे. शेतकऱ्यांना बाजारात हमीभावापेक्षा किमान 800 रुपये कमी भाव मिळतोय. त्यामुळे शेतकऱ्यांनाही हमीभावानं नाफेडला सोयाबीन द्यायचंय, हमीभावानं सोयाबीन घालायचं आहे. शेतकरी त्यासाठी थांबले आहेत. अनेक शेतकऱ्यांनी अजूनही सोयाबीन विकलं नाही. अनेक शेतकऱ्यांनी सोयाबीन मागं ठेवलंय. सरकार म्हणतं त्याप्रमाणे सर्व शेतकऱ्यांना हमीभाव देण्यासाठी सर्व शेतकऱ्यांची नोंदणी होणं आवश्यक आहे. पण नोंदणीसाठी आता केवळ 3 दिवस उरले, कारण 31 डिसेंबरपर्यंत नोंदणी करता येणार आहे. नोंदणीतील अडचणी पाहता जास्तीत जास्त शेतकऱ्यांची नोंदणी होणं शक्य नाही. त्यामुळे नोंदणीची मुदत वाढवणं आवश्यक आहे अशी मागणी आता शेतकरी करतायत. नोंदणीची मुदत वाढवली तर आणखीन शेतकऱ्यांना नोंदणी करता येईल. अनेक शेतकरी केवळ कागदपत्र घेऊन खरेदी केंद्रांवर नोंदणीसाठी चकरा मारतायत. त्या शेतकऱ्यांची नोंदणी आतापर्यंत शक्य होत नाहीये. केंद्र चालकांचं म्हणणं आहे की नवीन पोर्टल जे काही आता हमीभावानं खरेदीसाठी सुरू करण्यात आलं, केंद्र सरकारनं सुरू केलं आहे, त्या पोर्टलवर अनेक अडचणी आहेत. जास्त प्रमाणात नोंदणी एका दिवसामध्ये करता येत नाहीत. सोयाबीन खरेदीमध्ये अनेक अडचणी आहेत, त्यामुळं सोयाबीनची खरेदी देखील धीम्या गतीनं सुरू आहे. त्यामुळंच महाराष्ट्रात मध्य प्रदेशपेक्षा उद्दिष्ट जास्त असूनही खरेदी निम्म्यावरच झाली आहे. मध्य प्रदेशात जवळपास 6 लाख टनांच्या दरम्यान खरेदी झाली आहे. महाराष्ट्रात आता कुठं 2.5 लाखांवर खरेदी पोहोचले. मध्य प्रदेशमध्ये एकतर आपल्यापेक्षा उशिरा खरेदी सुरू झाली होती आणि खरेदीची मुदत देखील आपल्यापेक्षा कमी आहे, तरी देखील आपल्यापेक्षा खरेदी मध्य प्रदेशने जवळपास दुप्पट केली आहे. राज्यातील शेतकऱ्यांनाही नाफेडला हमीभावानं सोयाबीन द्यायचं आहे, पण खरेदीची मुदत आता कमी असल्यानं राज्यात 5 लाख टनांचीच खरेदी होईल की नाही याची देखील शंका आहे. कारण एकतर शेतकऱ्यांची नोंदणी करण्यामध्ये अडचणी आहेत आणि दुसरं म्हणजे खरेदीमध्ये अडचणी असल्यामुळं खरेदी देखील धीम्या गतीनं सुरू आहे.
सरकारनं हमीभावानं खरेदी जाहीर करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला खरा, मात्र खरेदीची गती खूपच कमी आहे, ती सुरुवातीपासूनच आहे. खरेदीची गती सुरुवातीपासूनच कमी असल्यानं खरेदी सुरू झाली तेव्हा 12% ओलावा असलेलं सोयाबीन मिळत नव्हतं. ओलावा जास्त असल्यानं इच्छा असून देखील शेतकऱ्यांना सोयाबीन देता येत नव्हतं. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी ओलावा 15% करण्याला परवानगी दिली, पण राज्यानं त्यावर कुठलाही निर्णय घेतला नव्हता. म्हणजे जोपर्यंत ओलाव्याची अडचण होती तोपर्यंत मात्र राज्य सरकारने यावर कुठलाही निर्णय घेतला नव्हता. आता आपल्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की खरेदी करावी, परंतु तोपर्यंत सोयाबीनमधला ओलावा मोठ्या प्रमाणात कमी झाला होता, म्हणजे 12% दरम्यान ओलावा आलेला होता, त्यामुळे खरेदी कमीच राहिलेली आहे. आता नोंदणीतील अडथळे कायम असल्यानं शेतकऱ्यांना जास्त प्रमाणात नोंदणी करताच आली नाही आहे. तर नोंदणी झालेल्या शेतकऱ्यांचं सोयाबीन वेळेत देखील खरेदी झालं नाही. सरकारनं केवळ खरेदीचं उद्दिष्ट जाहीर केलं, मात्र उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी कोणतेच उपाय केले नाही. कारण सुरुवातीपासूनच एकतर नोंदणी आणि दुसरं म्हणजे खरेदीमध्ये अडचणी होत्या. जर सरकारला खरंच हे उद्दिष्ट पूर्ण करायचं असतं तर सरकारनं सुरुवातीपासून एक एक करून जे काही अडचणी येतात, जे काही अडथळे आहेत ते दूर केले असते. आता खरेदीतील अडचणी सोडवल्या नाहीत, पण याचा फटका सामान्य शेतकऱ्यांना बसत आहे. शेतकरी किमान हमीभाव तरी मिळावा या आशेवर आहेत, पण सरकारची मानसिकता आपल्याला वेगळीच दिसते. सरकारनं शेतकऱ्यांना किमान हमीभाव तरी द्यावा, त्यासाठी नोंदणीची आणि खरेदीची मुदत वाढवण्याची आता गरज आहे. आता सरकारची मानसिकता काही जरी असली, म्हणजेच सुरुवातीपासून आपण अशी अपेक्षा करत होतो की सरकार हमीभावानं आपलं जे उद्दिष्ट जाहीर केलं त्या प्रमाणात खरेदी करेल. जर समजा महाराष्ट्र सरकारनं 14 लाख टनांची खरेदी केली, मध्य प्रदेशनं 13 लाख टनांची खरेदी केली असती, म्हणजेच देश पातळीवर ज्या 5-6 राज्यांमध्ये खरेदीचं उद्दिष्ट दिलं होतं जवळपास 33,68,000 टनांचं, तेवढी जर खरेदी हमीभावानं झाली असती तर निश्चितच खुल्या बाजारामध्ये आत्ता जो रेट मिळतो त्यापेक्षा किमान एक 200-300 रुपयांनी तरी बाजाराला आधार मिळाला असता, असं अभ्यासक सांगतायत. आता उद्दिष्ट तर पूर्ण होणार नाही हे जवळपास स्पष्ट होतंय. मध्य प्रदेशात देखील निम्म्यापेक्षा कमी खरेदी झालेली आहे, तिथली मुदत देखील संपती आहे. ती मुदत वाढवते का नाही, म्हणजे सरकारने तशी मागणी केली की नाही त्याची माहिती अजून पुढे आलेली नाही आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये आता 3 दिवस उरलेत नोंदणीसाठी आणि 12 जानेवारीपर्यंत खरेदी होणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांची नोंदणी आतापर्यंत झाली त्या शेतकऱ्यांची सोयाबीनची खरेदी देखील वेळेत होत नाही, कारण खरेदीमध्ये अनेक अडचणी आहेत. त्या अडचणींवरती आम्ही एक वेगळा व्हिडिओ बनवू, पुढच्या 1-2 दिवसांमध्ये तुमच्यापर्यंत व्हिडिओ येईलच की नेमकं खरेदी केंद्र चालकांना नेमकं कोणत्या अडचणी येत आहेत, त्यामुळंच खरेदीची गती खूपच कमी आहे. आता जेवढे खरेदी केंद्र सुरू आहेत एक 525 550च्या दरम्यान, या खरेदी केंद्रांवर देखील खरेदी करून सरकारला आपलं उद्दिष्ट पूर्ण करता आलं असतं, परंतु खरेदीमध्ये ज्या अडचणी आहेत त्यामुळंच आपलं उद्दिष्ट पूर्ण होऊ शकत नाही आहे आणि सरकारनं जाणून बुजून या अडचणी सोडवल्या नाही अशी देखील टीका किंवा काही खरेदी केंद्र चालकांनी देखील सांगितलं की सरकारकडं वारंवार सांगून देखील हा प्रश्न सुटत नाही आहे. ते प्रश्न नेमके कोणते आहेत आपण ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. परंतु शेतकऱ्यांना खरी गरज आहे ते म्हणजे हमीभावाची, कारण सध्या खुल्या बाजारामध्ये सोयाबीनचा भाव सरासरी आपल्याला 4000 रुपयांच्या दरम्यान दिसून येतो आणि नाफेड जे काही FAQ क्वालिटीचं सोयाबीन खरेदी करतं त्या सोयाबीनचे भाव देखील 41 रुपयांपेक्षा जास्त बहुतांश बाजारांमध्ये दिसत नाही.
जास्तीत जास्त 4100 रुपये हा भाव मिळतो. म्हणजेच आपण FAQ दर्जाचा की जे दर्जाचं सोयाबीन नाफेड खरेदी करतं त्या सोयाबीनला खुल्या बाजारात हमीभावापेक्षा किमान 800 रुपये कमी मिळत आहेत. आणि 800 रुपये क्विंटल मागं जर आपण हिशोब केला तर शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात फटका बसतोय. तेवढ्यासाठीच सरकारनं एकतर नोंदणीची मुदत वाढवणं गरजेचं आहे आणि दुसरं म्हणजे खरेदीची मुदत वाढवणं गरजेचं आहे. म्हणजेच केवळ नोंदणी करून फायदा नाही, तर नोंदणी केल्यानंतर ते सोयाबीन खरेदी करणं देखील तेवढंच गरजेचं आहे. आता शेतकऱ्यांची मागणी सरकार पूर्ण करेल का, आपल्याला येणाऱ्या काही दिवसांमध्ये कळेलच. पण तुम्हाला काय वाटतं, खरंच हमीभावानं खरेदीसाठीची नोंदणीची आणि खरेदीची मुदत वाढवणं गरजेचं आहे का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.